ग्रॅव्हिटी इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये प्रयोगशाळा व रोबोटिक सेंटर उद्घाटन सोहळा संपन्न झाला. केतकावळे, तालुका पुरंदर येथे रोटरी क्लब ऑफ पुणे बाणेर यांच्याकडून प्रयोगशाळा व रोबोटिक साहित्य देण्यात आलं. तसेच सह्याद्री इंडस्ट्रीज लिमिटेड, पुणे यांनी डोनेट केलेलं ई लर्निंग किटचं रोटरी क्लब ऑफ फार ईस्ट व ई-रोटरी क्लब ऑफ पुणे डायमंड यांच्याकडून विद्यालयामध्ये अनावरण करण्यात आलं. सुसज्ज प्रयोगशाळा व रोबोटिक सेंटरचं उद्घाटन पुणे बाणेर क्लबचे रोटेरियन सत्यनारायण काबरा यांनी केलं. सायन्स लॉबीचं उद्घाटन रोटेरियन संदेश कदम, रोटेरियन शेखर यांनी केलं. प्रायमरी विभागात ई लर्निंग किटचं उद्घाटन रोटेरियन पंकज पटेल व माजी प्रांतपाल रोटेरियन मोहन पालेशा यांनी केलं. या प्रसंगी रोटरी अध्यक्ष रोटेरियन वनिता मेहता, CSR director निमी पटेल, लिटरसी डायरेक्टर आरती कुरबेटी, रोटरी क्लब ऑफ पुणे 37च्या अध्यक्षा मीना लोढा, रोटेरियन अमित सराफ, रोटेरियन राजेंद्र कुमार सराफ, भोर रोटरीचे रोटेरियन प्राध्यापक विनय कुलकर्णी, रोटेरियन प्राध्यापक रास्ते, डिग्निटी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष श्री हर्षल जगदाळे, सचिव अरुण जगदाळे, खजिनदार किरण जगदाळे, विश्वस्त सौ जयश्री जगदाळे, प्राचार्य, शिक्षक वृंद, परिसरातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, प्रतिष्ठित पालक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष हर्षल जगदाळे होते. कार्यक्रमामध्ये रोटेरियन सत्यनारायण काबरा यांचा मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना काबरा म्हणाले की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी बाणेर क्लब विविध देणगीदारांकडून प्रयोगशाळा, ई लर्निंग इत्यादी अनेक उपयोगी कामं करत आहे. प्रयोगशाळा किट यांचा विद्यार्थी वर्गानं योग्य पद्धतीने उपयोग करून घ्यावा. रोटेरियन संदेश कदम यांनी विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी आम्ही आणखी मदत करू असं आश्वासन दिलं. रोटेरियन शेखर यांनी विद्यार्थी व शिक्षक यांना शुभेच्छा दिल्या. श्री हर्षल जगदाळ यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला, भविष्यातील विद्यार्थी हिताच्या योजना सांगितल्या व रोटरी क्लबचे ऋण व्यक्त केले. कार्यक्रमाचं नियोजन प्राचार्य व संस्थेचे समन्वयक श्री संतोष देशमुख यांनी केलं. संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री बाळासाहेब नवले यांनी कार्यक्रमाचं संचालन केलं व आभार प्रदर्शन केलं.